कळवण पोलिसांची गनिमी कारवाई, गावठी दारू अड्ड्यांवर धाड. भैताणे गावासह परिसरातील अनेक पिढ्यानपिढ्या व्यसनांच्या विळख्यात अडकलेल्या अनेक कुटुंबांना अखेर दिलासा मिळाला आहे. कळवण पोलीस ठाण्याच्या पथकाने काल पहाटे अचानक केलेल्या धाडीत अनेक गावठी दारू बनवणारे अड्डे उद्ध्वस्त केले. ही कारवाई केवळ पोलिसी नाही, तर महिलांच्या आणि तरुणांच्या भविष्याला दिलेला नवा श्वास आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कळवण तालुक्यातील भैताणेसह परिसरात ही धाडसत्र राबवण्यात आली. पहाटे चार वाजेच्या सुमारास सुरू झालेल्या या कारवाईत पोलिसांनी सुमारे पंच्याहत्तर हजार दोनशे पन्नास लिटर लिटराहून अधिक तयार गावठी दारू आणि सुमारे सहा हजार पाचशे रुपये माल व इतर साहित्य पाच हजार दोनशे पन्नासचे जप्त केले व रसायनयुक्त पदार्थ देखील नष्ट केली. आरोपीवर कळवण पोलीस ठाण्यात सी आर अंतर्गत एकशे त्र्याहत्तर पंचवीस, एकशे शहात्तर पंचवीस एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले. स्त्रियांच्या आक्रोशाला अखेर पोलिसांची साथ मिळाली मिळाली. गेल्या अनेक वर्षांपासून गावागावांत महिलांनी या अवैध धंद्याविरोधात आवाज उठवला होता. त्यांचे अश्रू, दुःख, सहनशक्तीला आज न्याय मिळाल्याचे चित्र गावात पाहायला मिळाले. स्थानिक महिलेनं सांगितलं, माझा नवरा रोज रात्री दारू पिऊन मारहाण करायचा. आता निदान माझ्या मुलाचं भविष्य वाचेल. कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी ठामपणे सांगितले की, गावठी दारू विक्री करणाऱ्यांवर आमची बारीक नजर आहे. पुढील काळात अजून कठोर कारवाई केली जाईल. जनतेने देखील पोलीस प्रशासनाला सहकार्य करून अशा अड्ड्यांची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवावी. कळवण पोलीस ठाण्याचे P I Tebhekar, P S I Gadve, इतर सहकारी डंबाळे, बहिरम, गवळी यांनी संयुक्त कारवाई केली. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक गणेश पवार, कळवण.